मी अरुण घोडके, Shivchintan. शिवपूर्व कालात आणि शिवकालात सुद्धा मावळ प्रांतातील प्रत्येक किल्ल्याने एक इतिहास घडवला. शिवछत्रपतींचे जन्मस्थान असलेला शिवनेरीचा किल्ला बहमनी कालातही महत्त्वपूर्ण मानला गेला होता. शिवनेरी येथील जागता पहारा असलेला दिसून येतो. मध्ययुगात व्यापारीदृष्ट्या भरभराटीस आलेले शहर हे जुन्नर होते. शिवनेरीच्या संरक्षणासाठी दिमाखाने ते नांदत होते. चाकणचा भुईकोट किल्लासुद्धा काही मावळ प्रांतांना संरक्षण देण्याचे काम करत होता. लोहगड या गिरिदुर्गावरून नाणे आणि आंदर मावळावरती नजर ठेवणे सुलभ होते. तुंग आणि तिकोना या दोन गिरिदुर्गामुळे पवन मावळाचे संरक्षण केले जाते होते. सिंहगडावरती मुसे खोरे तर रोहिड्यावरून हिरडस मावळ तसेच रोहिड खोरे या भागावरती नियंत्रण राखता येत होते. तोरणा आणि राजगड या किल्ल्यावरून गुंजन मावळ व कानद खोरे व वेलवंड खोरे यावरती वर्चस्व राखले जात होते. मावळातील गिरिदुर्गांच्या आश्रयानेच शिवछत्रपतींनी स्वराज्याची स्थापना प्रारंभ करून राज्यविस्तार केला. बहमनी काळात सिंहगड, शिवनेरी यासारखे किल्ले अपवाद म्हणून वगळल्यास या गिरिदुर्गाकडे शाही राज्यकर्त्यांनी दुर्लक्षच केले होते. हा उपेक्षित प्रदेश शिवरायांच्या स्वराज्याचा गाभा ठरला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.